ऐरोली सेक्टर एकोणीस बी के संत्रा हॉल येथे समाजसेवक सुजित सुतार उर्फ चाचू यांचा भव्य दिव्य वाढदिवस फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांच्या चाहते, समर्थक आणि मित्रपरिवाराने साजरा केला. समाजसेवक सुजित सुतार यांचा वाढदिवस सालाबादाप्रमाणे मित्रपरिवाराने मोठ्या जल्लोषात साजरा केला. या प्रसंगी सेक्टर एकोणीस गावदेवी मैदानात समाजसेवक सुजित सुतार यांचे स्वागत जल्लोषात व फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले. सुजित सुतार यांचे नाशिक येथील शुभचिंतक समाजसेवक संजय जाधव, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत, राष्ट्रवादी पक्षाचे अन्नू आंग्रे, माजी नगरसेवक आकाश मढवी, ममित चौगुले, सुहास पाटील, मनसेचे निलेश बाणखेले, निखिल बुडजडे, सरपंच, इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्व उपस्थित मित्र परिवार, स्नेही, शुभचिंतक, समर्थक यांच्या उपस्थितीत स्पार्कलिंग शॉवरच्या लाइटिंगमध्ये केक कापण्यात आला व सगळ्यांनी आनंदात एकमेकांना केक भरवून सुजित सुतार यांस पुढील आयुष्यातील सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील विविध भागातून मान्यवर, माजी नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार, महिला व पुरुष यांनी पुष्पगुच्छ देऊन सुजित सुतार यांस वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर मान्यवरांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन तर काहींनी भेटवस्तू देत शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सुजित सुतार यांचे कट्टर समर्थक नसीम खान व तसेच राकेश म्हात्रे यांनी फुलाने सजवलेला भला मोठा हार समाजसेवक सुजित सुतार यांना घालून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात चाहत्यांनी गर्दी केली होती. या वाढदिवसाची सर्व तयारी नसीम खान, अभय मढवी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केली होती. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
खरं तर सुजित विठ्ठल सुतार उर्फ चाचू हे आमचं दैवत आहे आणि खरं तर आम्ही नाशिक येथून पुण्यनगरी त्र्यंबकेश्वर येथून आलेलो आहे आणि गेले वीस वर्ष झाले चाचूंच्या वाढदिवसाला नित्यनियमाने येणं आणि हजेरी देणं हा आमचा कर्तव्य आहे. आणि चाचूंनी जे सर्वांसाठी मनापासून करतात, काम करतात, सगळ्यांसाठी अहोरात्र प्रयत्न करतात, कोणाचंही सुख असो दुःख असो त्यात अथक प्रयत्न करून संकटांवर मात करून ते आपल्या जेवढे मित्रपरिवार आहेत त्यांच्यासाठी बरंच काही त्यांचं चांगल्या स्वरूपात काम असतं. आणि ऐरोलीत गेल्या बरेच वर्ष आले चाचूंचं समाजकार्य पण आहेत. माझ्याबरोबर माझे मोठे बंधू किशोरभाऊ बरू हे पण नेहमी वाढदिवसाला असतात. ज्याप्रमाणे नाशिकवरनं आम्ही वाढदिवसाला येतो तसं नवी मुंबई, ठाणे, कळवा, मुलुंड बऱ्याच ठिकाणून महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणून चाचूंच्या वाढदिवसाकरता शुभेच्छा द्यायला सर्व मित्रपरिवाराचा वर्षाव होत असतो. आजचा दिवस म्हणजे आमच्यासाठी दिवाळीपेक्षा कमी नाही आहे. म्हणून चाचूंना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा जाधव परिवारातर्फे आणि बरू परिवारातर्फे.
सुतार हा ऐरोलीचा रहिवासी, अतिशय चांगला आणि हुशार व्यक्तिमत्व आणि त्याचा दबदबा या परिसरामध्ये, आदरयुक्त भीती, लोकांची भीती वेगळी असते, परंतु त्याच्याबद्दल लोकांना आदर आहे आणि आदर असल्याकारणानंच मी आज या ठिकाणी आलो आहे. आणि मला त्यांनी सांगितलं की दादा तुम्ही आलेच पाहिजे. आमच्या समाजाचा एक, मला तर मी त्याला त्याच्याकडे बघून ते हिरो देखील असे फिके पडतील. अतिशय सुंदर दिसणारा देखणा आणि अतिशय प्रामाणिकपणे चांगलं काम करणारा या विभागामध्ये. तुम्हाला माहिती आहे की बाबा आज आता वाढदिवस आहे, आज सभागृह पूर्ण भरलेलं आहे, इथं नेते वगैरे कोण नाही, तरी देखील एवढी लोकं येणं हा तीच पोचपावती असते. आणि सुजितला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याच्या कुटुंबामध्ये म्हणजेच मिसेसच्या बाजूने कोणतरी त्यांच्या घरामध्ये दुःखद घटना घडलेली आहे आणि हा कार्यक्रम तसा आवरता घेतलेला आहे. तर नवी मुंबईकरांच्या वतीनं सुजित सुतार यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांची प्रगती हो आणि भरपूर आयुष्य प्राप्त हो आणि आरोग्यमय जीवन त्याला प्राप्त हो अशी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सुजित सुतार आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना मी माझ्यातर्फे आणि माझ्या शिवसेना परिवारातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही सुजित सुतार यांची मैत्री म्हणण्यापेक्षा सुजित सुतार हे आमच्यापेक्षा खूप मोठे आहेत. आम्ही त्यांना दादा म्हणून ओळखतो. आज त्यांचं ऐरोलीमधलं समाजकार्य आणि त्यांचं युवकांप्रती प्रतीचं प्रेम हे बघता आज त्यांनी जी एकोपा निर्माण केला आहे ऐरोली परिसरामध्ये, तसेच ठाण्यामध्ये असू दे, मुंबईमध्ये असू दे, कोकण भागामध्ये असू दे, त्यांचे बरेच मोठा मित्रपरिवार आहे. युवकांना त्यांच्याकडे बघून एक प्रेरणा मिळते. आज ते एका सामाजिक कार्यामध्ये त्यांनी स्वतःला वाहून घेतलं आहे. त्यांचं बऱ्याच प्रमाणामध्ये वैद्यकीय ह्याच्यामध्ये पण त्यांचं बरंच काम आहे.
आणि युवकांना विविध उपक्रम राबवण्यामध्ये आणि विविध त्यांना रोजगार मिळवून देण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा असतो, माथाडीमध्ये असू दे किंवा बऱ्याच अजून कारणांमध्ये असू दे. त्यामुळे आज मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप माझ्यातर्फे, आमचे राजेश शहातर्फे आणि आमचे भाजपचे अमरेश ठाणेकर यांच्यातर्फे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अमरेश ठाणे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.